मित्रांनो, कुठं पण जा, आदिवासी गाणे ऐकायला मज्जा येणारच, कारण सगळीकडे आता तेच वाजतात. नुसता तारपा वाजव रे, चल वाजव.
जव्हारचे रस्त्याला सांभाळून चाल ग ना, पोरी तुझी ओढणी सांभाळ ग.
पालघरची राणी तू युट्यूब स्टार, तूच पोरी मला आवडस फार.
किती दिवस झालं पोरा फोन नाही केलास? कसा ग तू मला विसरून गेलास? गेलो होतो वाड्याच्या बाजारात काल ग, बाजारात काल येताना पोरी माझं झालं ग हाल.
बारीक पासूनचा तू माझा जुना माल पोरी, विसरलो नाही ग अजून तुल. तळ्यात पाणी डुल, त्यावर कमल फुल. हे हे हे, बारीक बारीक पाणी पड ये माझे गंगे दिल तुला गवस, बारीक बारीक.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोट्या. तर मित्रांनो, आज मी आलो आहे जव्हारला. मला खबर भेटली होती की महेश उंबरसडा यांचं इकडे शूट आहे आणि सोबतला दर्शना झिरवा सुद्धा आली आहे. तर मला त्यांना भेटायचं आहे, मी त्यांचा खूप मोठा फॅन आहे. तर मित्रांनो, ते मला भेटले नाही, मला त्यांच्यासोबत सेल्फी घेता आली नाही. आता मी जातो घरी, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जाता जाता मला रस्त्यात भेटला जव्हारचा फेमस दाबोसा धबधबा. तर खूप आनंद झाला बघून. तुम्ही पण नक्की एकदा बघायला आणि तुम्ही माझा व्हिडिओ दर्शना आणि महेश सोबत नक्कीच शेअर करा, मला त्यांना भेटायचं आहे. मी आता एका सुंदर अशा डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान पाऊस पडतोय.
मित्रांनो, आज मी तुम्हाला या सुंदर डोंगराळ भागातून फिरवत आहे. पाऊस पडत आहे आणि वातावरण खूप छान आहे.
पालघराची राणी तू युट्यूब स्टार, तुझ पोरी मला आवड सफर.
मित्रांनो, आज आपण ह्या सुंदर हिरव्यागार डोंगरांवर आलो आहोत. पावसाळ्याची मजा काही औरच असते.
नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा गोट्या आणि बाता मारतो मोठ्या. तर मित्रांनो, आजपासून आमच्या आवनीला सुरुवात झाली आहे. तुम्ही केली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या गव्हाच्या शेतात घेऊन आलो आहे. पावसाला कशी वातावरण आहे बघा.
चला तर मित्रांनो, गाणं होऊन जाऊ दे. हे बघा, नाहीतर गावातला जेवण समजून घ्या. किती दिवस झालं पोरा फोन नाही केलास? कसा ग तू मला विसरून गेलास? गेलो होतो वाड्याच्या बाजारात काल ग, बाजारात काल येताना पोरी माझं झालं ग हाल.
बारीक पासूनचा तू माझा जुना माल पोरी, विसरलो नाही ग अजून तुल. तळ्यात पाणी डुल, त्यावर कमल फुल. हे हे हे, बारीक बारीक पाणी पड ये माझे गंगे दिल तुला गवस, बारीक बारीक.
नमस्कार मंडळी, आज मी आलोय थेट भात शेतीच्या बांधावरून. बघा कसा मस्त पाऊस पडतोय.
आज पाणी हो निघाला फार, गाज हो भिवाय फार. आज पाणी हो निघाला फार. देवा, किती हा चिखल, पाऊस पण थांबायला तयार नाही.
नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला माझ्या गावातल्या भात शेतीत घेऊन आलो आहे. पावसाळ्यामुळं सगळीकडे हिरवळ पसरली आहे.
पावसात भात शेतीत काय धमाल येते, सगळीकडे हिरवळ आणि मी नवीन रेनकोट मध्ये.